એકતી ચોવીસ શેર પંચે રોભ સત્તાવીસ અઠાવીસ શેરવાય તીન હજાર રૂપિયા પન્નાસ રોવાઈ એકતીસ શેર વાય સાડે એકવાય બત્તીસશે અઠાવીસ 12, 13, 15, 16 बारा तेरा पंधरा सोळा शेअर सोळा याच दोन हजार बावीसशे पंचवीसशे अठ्ठावीस शेवाय अठ्ठावीस शेवय अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार एकतीस बत्तीस शेवाय साडेबत्तीस बत्तीस बारा तेरा पंधरा सोळा सतरा अठरा दोन हजार याच तीन हजार एकतीसशे बत्तीसशे पस्तीस शेअरवाय बर पंचवीसशे अठ्ठावीस तीन हजार वाय एकतीस शेअरवाई पण एक हजार पंधरा सोळा सतरा अठरा दोन हजार वाय बावीस शेअरवाय पंचवीस शेवयम पंचवीस तीन हजार एकतीस बत्तीस तेहतीसशे साडे तेतीसशे चौतीस याम पंचवीस अठ्ठावीस तीन हजार हजारवाय तीन हजार एकतीस शेवाय बी कोणी दोन हजार पंचवीस शेअरवाय सव्वीस शेअर बाय सत्तावीस शेवय बी एम तीन हजार वाय कि तीन हजार एकतीस शेवय साडे एकतीस शेवा तीन हजार एकतीस बत्तीस शरवाय साडे बत्तीस शेअरवाय साडे बत्तीस शर्वाय तेतीसशे बी ए ते चौतीस पस्तीस शेव छत्तीस शर्वाय छत्तीस दोन हजार एकवीस बावीस तेवीस पंचवीस अठ्ठावीस अठ्ठावीस शेवाय तीन हजार वाय एकतीसशे एम पंचवीस शेवाय बियाल तीन हजार हजारवाय एकतीस शेअर साडे एकतीस बत्तीस तेतीस चौतीस पस्तीस शेअरवाय ಬಸ್ ದಿಶಾ ಈಗ ಅದ ಬಾರ ತೇರ ಚೌದ ಪಂದ್ರ ಪಂದ್ರ